नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. loksabha ला आपल्याला जास्त जागा मिळायला हव्या होत्या, पण मविआच्या एकीसाठी दोन पावलं मागे आलो, शरद पवारांचा खळबळजनक दावा. तुमचं राजकीय करिअर उद्ध्वस्त नाही केलं तर नाव बदलेन, मनोज जरांगे पाटलांचा भुजबळांना गंभीर इशारा. भाजपच्या सर्वेमुळे जागा पडल्या, शिंदे गटाच्या नेत्याचा मोठा आरोप. Mahayuti त जुंपणार का? पश्चिम maharashtra तील obc एकत्र झाला तर तुम्ही राजकारण विसरा, लक्ष्मण हाकेंचा मनोज जरांगेंना थेट इशारा. MHT CET परीक्षेची प्रश्नपत्रिका निवडणूक आयोगाने तयार केली, आदित्य ठाकरेंकडून ECT सेलवर गंभीर आरोप. रामदास आठवलेंचे योगासनं पाहून नेटकऱ्यांना हसू आवरेना, म्हणाले तुम्ही फक्त राहुल गांधींना ट्रोल करा. विजयासाठी प्रयत्न केलेल्या कार्यकर्त्यांचे सुप्रिया सुळे यांनी मानले आभार. मुख्यमंत्र्यांचा लक्ष्मण हाकेंशी फोनवरून संवाद, वडीगोद्रीत गावकऱ्यांची घोषणाबाजी. नीट परीक्षेचा पेपर फुटलाच, डार्क नेटवरही अपलोड झाला, CBI तपासातून मोठा खुलासा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.